नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी हे काम केल्यानं रात्रंदिवस प्रगती होत जाईल. तर मैत्रिणींनो, कुटुंबात खूप अडचणी येत आहेत, खूप त्रास आहे, केलेलं काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होत आहेत, प्रगती होत नाही आहे, सतत नवरा आणि बायको यांच्यामध्ये भांडणं होत राहत आहेत, घरातील मुलं ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आपल्याला येत असतात. आपल्या घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसंच काही जणांना संतान सुखसुद्धा प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले तरीही, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही. किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, हे कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, अशा अनेक समस्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये भेडसावत असतात. तर यामुळं आपल्या घरात सुखसमृद्धी नांदत नाही आणि घरात सकारात्मकता जाणवत नाही. घरामध्ये आपल्या सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते आणि आपल्यालाच घरात आपल्या थांबू वाटत नाही. सतत भांडण, कलह, कटकट होत राहतं. तर अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडण आणि कलहामुळे घरात असं दूषित वातावरण होतं की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही. बघा, असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये भांडण, कलह निर्माण होतोय. त्यामुळं एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते आणि या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे, सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणताही कोणतीही पूजापाठ, व्रतवैकल्य किंवा अनुष्ठान करायची गरज नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला वरती जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता मी तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे ना, उपाय सांगणार आहे, त्या तुम्हाला गुरुवारी करायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारीसुद्धा तुम्ही करू शकता. हा उपाय केल्यामुळं आपल्या कुट कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. तसंच बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो बघा, त्यामुळं गुरुवारी केलेले जे काही उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात आणि भाग्याची साथसुद्धा आपल्याला मिळू लागते. तसंच आपली मुलं, नवरा जे ऐकत नाहीत ते ऐकू लागतात आणि ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुखसुद्धा मिळतं. घरातील महिलेनं जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी निर्माण होते. फक्त घरामध्ये आपल्या सकारात्मक वातावरण निर्माण होतं हे तुम्ही निश्चितच बदल तुम्हाला झालेला दिसून येईल. फक्त तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. कोणत्याही घराचा पाया हा किंवा घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जर त्यांनी घेतले, जेव्हा महिला करतात ना तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला बघा घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस या झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिलेच्या मनामध्ये असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे, यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत आणि हे जे वाटीभर तांदूळ आपण घेतलेले आहेत ना ते तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथं पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळं काय होतं तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून न कळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळं आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरु गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळं आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचं जाणवून येतं बघा. त्याच्यानंतर दुसरा उपाय हा आहे की गुरुवारच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. को गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे, किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थांचं सेवन हे करायचं आहे. या उपायानं देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असे उपाय आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे आणि तसंच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्यानं आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत.
मैत्रिणींनो, गुरुवारी जे आपण उपाय करतो ना, हे उपाय पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आता तिसरा उपाय जो आहे तो असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसनचं पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगलं मळून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे. आणि आपण पुरणपोळी करतो ना त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळं आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्यात आता चांगला बदल घडू लागलेला आहे. जर का विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा विवाह या उपायाने लवकरात लवकर होतो बघा. विवाहाचा योग लवकर येतो. आणि आता पुढचा उपाय, चौथा उपाय की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसं तसेच आपल्या घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला नमस्कार करायचा आहे. शक्य असेल तर दररोज करा, पण किमान शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला करायचा आहे. यामुळं आपला गुरुग्रह हा बळकट होतो. आणि गुरु गुरुवारच्या दिवशी केस हे कधी धुवायचे नाहीत बघा. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो, त्यामुळं गुरुवारच्या दिवशी तुम्ही कधीही केस धुवू नका. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, थोडं कच्चं दूध मिक्स करायचं आणि ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसंच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे. यामुळं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहतो. तसंच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव ही प्रसन्न होतात आणि तुम्हाला चांगलं आरोग्य मिळतं. तसंच गुरुवारच्या दिवशी बघा केळीच्या झाडाची पूजा करायची असते. जर तुमच्या घराजवळ एखादं केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या झाडाची निश्चितच तुम्ही पूजा करा, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथं भगवान विष्णू असतात तिथं माता लक्ष्मी असतेच. म्हणून गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्याला आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्यावरती कायम राहतो. घरामध्ये सुखसमृद्धी राहते. ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. तसंच मैत्रिणींनो, गुरुवारच्या दिवशी थोडंसं चंदन आणि हळद मिक्स करायची, त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळं भगवान विष्णू विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि गुरुग्रहही मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करा. हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचं आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तसंच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्याला हळदी हळदीचं लेपनही करू शकता. ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि मिक्स हळद मिक्स करून त्याचं लेपन उंबरठ्याला द्यायचं आहे. त्यामुळं देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. मी सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असं काही नाही, जे तुम्हाला शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपाय वरील उपाय मी तुम्हाला जे काही सांगितलेत ते आपण करायचे आहेत, आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसंच सर्वच उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, सर्व अडचणी दूर होतात. तरीसुद्धा जो सगळ्यात पहिला मी उपाय सांगितला आहे, पिवळा तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालावा. यामुळं मुक मूकजीवांचा मूकजीवांना खाऊ घालण्याचं पुण्य तुमच्या पदरात पडेल आणि तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होत. तर मैत्रिणींनो, या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारीच तुम्ही हे उपाय करू शकता. जर हे उपाय केलेत तर निश्चितच तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर आजचा हा ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.